श्री स्वामी समर्थ. आजची लीला साधूंचे गर्वहरण. कच्छ देशात त्रिविक्रम मंदिराजवळ नारायण तलाव म्हणून प्रख्यात तीर्थ आहे. या मंदिराचे अधिकारी एक साधू आणि त्यांचे चार शिष्य येणाऱ्या यात्रेकरूंना खूप त्रास देत. त्यांच्याकडून पैसे घेतल्याशिवाय तीर्थस्थान व त्रिविक्रमाचे दर्शन घेऊ देत नसत. कोणी न दिल्यास त्यांचा अपमान करून ते दर्शन न देता हाकलून देत असत. एके दिवशी श्री स्वामी महाराजांची स्वारी त्या क्षेत्री आली. महाराज स्नानाकरता सरोवरावर खाली येऊ लागले. तोच ते चार शिष्य महाराजांसमोर येऊन उभे राहिले व बोलू लागले, तुम्हा स्नान करायचे असल्यास 1 रुपया कर द्या आणि नंतर स्नान करा. श्री स्वामी महाराज फक्त हसले. ते आकाशमार्गाने त्यांच्या डोक्यावरून जे निघाले ते सरळ नारायण सरोवरात गेले. त्यांनी स्नान केले आणि पृष्ठभागावर सिद्धासनात बसले. ते चारही शिष्य हा चमत्कार पाहून घाबरले व मठाधिपतींकडे गेले. त्यांना झालेला सर्व प्रकार सांगितला. मठाधिपती आपल्या शिष्यांसह स्वामी महाराजांकडे आले. पश्चात्तापपूर्वक बोलू लागले, महाराज, अपराधांची क्षमा करून कृपा करा. आजपर्यंत क्षेत्रात राहून पैशासाठी साधू संतांचा पुष्कळ अपमान केला. द्रव्याच्या लोभाने पुष्कळ लोकांस लुटून आपला निर्वाह चालवला. महाराज, टिळेमाळा घालून साधू हे नाव धारण करून लोकांकडून पैसा कसा काढावा यात सर्व आयुष्य घालवले. आम्ही निरंतर देवाजवळ असतो, देवाची सेवा करतो, परंतु चिंतन मात्र धनाचे. महाराज, अशा आम्हा नीचांवर कृपा करा. पुत्र कितीही दुष्ट अपराधी असला तरी आई कधीही मारत नाही. त्याप्रमाणे आमच्या आश्रमी येऊन आम्हास पुनीत करा. समर्थ हसत म्हणाले, आम्ही द्रव्य मिळवत आहोत, आम्हास त्रास देऊ नका. असे म्हणून स्वामी महाराज पाण्यावरून चालत बाहेर आले. सर्वांनी श्रींचे पाय धरले व आपल्या आश्रमात येण्याविषयी प्रार्थना करू लागले. त्यांना पश्चाताप झालेला पाहून श्री स्वामी महाराज देवालयात आले. तिथे श्रींची षोडोपचार पूजा करून नैवेद्य अर्पण करून ब्राह्मण भोजन घातले. या लीलेचा बोध. आजकाल आपण पाहतो की तीर्थक्षेत्र, मठ, मंदिरे म्हणजे व्यापाऱ्याचे साधन. त्या काळी हा प्रकार चालू होता व पुढेही राहील. त्यासाठीच ही स्वामींची लीला. कुठल्याही तीर्थक्षेत्री जा, पैसा फेका आणि दर्शन घ्या, हा आता नियमच झाला आहे. धनवान लोक पैसा देतात, पण गरिबाचं काय? आपण सर्वसामान्य माणूस म्हणतो की या लोकांना देव कसा बघत नाही, त्यांना शिक्षा का करत नाही? आपला हट्ट असतो की देवाने आपल्या समोरच यांना शिक्षा करावी, परंतु तसे होत नाही. प्रत्येक व्यक्ती काय करते, नेहमी दुसऱ्यांचे दोष बघते, स्वतःच्या अंतरंगात झाकून बघत नाही.
आपण तो साधू आणि त्याचे चार शिष्य यांच्यासारखेच आहोत. आपण तीर्थक्षेत्री जातो खरे, पण आपले चित्त एकतर मागे आपल्या घराकडे, धंद्याकडे, नोकरीकडे असते, म्हणजेच उत्पन्नाकडे असते. आपण देहाने तीर्थक्षेत्री असतो, पण मनाने कुठे असतो याचा आपण कधीही विचार करत नाही. जसा तो साधू आणि त्याचे चार शिष्यांनी केला नाही. श्री स्वामी महाराजांनी सद्वर्तनाचे, भक्तीचे महत्त्व पटवून दिले, तसेच आपल्यालाही हे महत्त्व कळायला हवे, यासाठीच ही लीला. मग आपली भक्ती कशी असावी? श्री स्वामी महाराज सांगतात, स्वधर्माला अनुसरून वागा, सर्व जीवांचा सन्मान करा, मृदू बोला, विवेकाने वागा, हृदयस्थ जनार्दनाला ओळखा, त्याने तुमचे कल्याण होईल. आणि हो, खरेच श्री स्वामी महाराज आपल्या हृदयातच आहेत. आपला देह म्हणजे त्यांचे मंदिर आहे आणि म्हणूनच श्री स्वामी महाराजांच्या मंदिराची आपण काळजी घेतली पाहिजे. मंगलाचरण हे असायलाच हवे. श्वासाश्वासात स्वामीनाम भरून राहायला हवे. ही जेव्हा जागृती येते तेव्हा आपणास कोणत्याही तीर्थक्षेत्री जायची गरज नाही. परमेश्वर आपल्या पाशीच आहे, कारण परमेश्वराने प्रत्येक जीवामध्ये आपला अंश टाकूनच त्याला बनवले आहे. म्हणूनच सर्व साधू संत म्हणतात, जीवाशिवाचे मिलन झाले की सारे काही मिळाले. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.